नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मयूर ढोले, विषय विशेषज्ञ, कृषि विज्ञान केंद्र यवतमाळ. आज आपण कृषि विज्ञान केंद्राच्या माध्यमातून संपर्क शेतकरी श्री जगदीशभाऊ चव्हाण, गाजीपूर यांच्या प्रक्षेत्रावर आहे आणि त्यांची आज आपण यशोगाथा ही इतर शेतकरी बांधवांना कशा प्रकारे प्रेरित होईल हे आपण आजच्या या यशोगाथेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पो पोहोचवणार आहोत. तर या प्रथम जगदीशभाऊ चव्हाण हे कृषि विज्ञान केंद्राचे संपर्क शेतकरी असून त्यांनी आपला एक शेतीला पर्यायी पीक व्यवस्थापन म्हणून फळबाग पिकाकडे वळालेले आहेत आणि शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासाठी पारंपरिक शेती पद्धतीला हे फळबाग पीक हे निवड करणं गरजेचं आहे. परंतु यासाठी फळबाग लागवड करताना प्रामुख्याने शेतकरी बांधवाकडे जमिनीचा प्रकार हा काळा आणि भुसभुशीत असला पाहिजे, त्याच्यामध्ये पाण्याचा उत्तम निचरा असणे आवश्यक आहे आणि त्याचा सामू हा साडेसहा ते साडेसात या दरम्यान असावा, जेणेकरून त्यांना उत्पादन घेण्यासाठी मदत होईल. केळी पीक लागवडीकरिता शेतकरी बांधवाने जमिनीचा निवड ही काळी व भुसभुशीत असावी. जमिनीचा सामू हा साडेसहा ते साडेसात या दरम्यान असावा. त्याचबरोबर वाणाची निवड करता करता विदर्भातील शेतकरी बांधवाने ग्रँड नाईन या ऊती संवर्धन वाणाची निवड करावी. त्याचबरोबर चार ते पाच पाने असलेल्या रोपाची निवड करावी. त्याचबरोबर लागवडीपूर्वी आपण जमिनीची व रोपाची प्रक्रिया करणे गरजेचं आहे. यानुसार आपण रोपाची लागवड करावी. त्यानंतर सरासरी पाणी व्यवस्थापनाकरिता आपण ठिबक सिंचनाचा वापर करणे गरजेचं आहे. त्यामुळे तीस ते चाळीस टक्के पाण्यामध्ये बचत होईल. सरासरी चाळीस ते साठ पाण्याच्या पाळ्या ह्या केळी पिकासाठी आवश्यक असतात, परंतु आपण जर ठिबक सिंचनाचा वापर केला तर तीस ते चाळीस टक्के हे पाणी देण्यामध्ये बचत होईल. त्याचबरोबर केळी पीक लागवडीकरिता वा झाडाची निगा करणेसुद्धा गरजेचं आहे. त्यामध्ये मात झाडाला मातीची भर देणे गरजेचं आहे. पीक कापणी पीक कापणी म्हणजे पंधरा ते पंधरा सरासरी पंधरा दिवसाच्या अंतराने त्यांचे पिलं कापणे, खोडाला व घडाला आधार देणे, बागेसो बागेभोवती वारा प्रतिबंधक म्हणून उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनी शेवरीसारखे व मलबेरीसारखे झाडाची लागवड करावी, जेणेकरून त्यांना वाऱ्यापासून प्रतिबंध होईल केळीच्या पिकाला. त्याचबरोबर खत व्यवस्थापनाकरिता शिफारसीत खत मात्रेप्रमाणे केळी पिकाचं व्यवस्थापन करावे, परंतु अतिरिक्त पालश खताचा वापर करावा आणि सरासरी नत्र पिकाचा शेतकरी बांधवांनी नत्र खताचा नत्र खताचा वापर सरासरी शेतकरी बांधवांनी टाळावा. आता यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बागेचे आच्छादन. बागेचे आच्छादन अधिक उत्पादनाकरिता पन्नास मायक्रॉन असलेल्या काळ्या रंगाचा पॉलिथिन शीटचा वापर करावा, त्यामुळे बागेच्या आच्छादनासाठी चांगला फायदा होईल. त्याचबरोबर प्रति झाड पाच किलो याप्रमाणे गवताचे आच्छादन फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये करावे, जेणेकरून बागेचं उत्पादनामध्ये भर पडे भर पडेल. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनी व्यवस्थापन करून जास्त उत्पादन घेण्याचं काम आणि व्यवस्थापन करण्याचं काम हे केळी लागवड करताना करावे आणि वेळोवेळी आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात यावे, जेणेकरून आपणाला फळ पीक अवस्थेनुसार कीड आणि रोग व्यवस्थापन किंवा कोणत्याही अडचणी आल्यास तर आपणाला उपलब्ध शास्त्रज्ञ हे नक्कीच मार्गदर्शन करतील. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपणाला माननीय श्री जगदीशभाऊ चव्हाण यांना फळ पिकामध्ये त्यांनी लागवड करून आज ते जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव लौकिक केलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांना एक शासनाने त्यांना एक उद्यान पंडित पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे आणि वेळोवेळी ते इतर शेतकऱ्यांनासुद्धा संबोधन करतात आणि ते फळपिकाकडे वळवण्याचं काम करतात. त्याचीच एक पावती म्हणून कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकरी शास्त्रज्ञ मंच हा एक फोरम आपण शेतकरी बांधवांसाठी चालवत आहे. त्यांच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना त्या अध्यक्ष केलेले आहे आणि आपण हे प्रत्येक मंगळवारी महिन्याच्या सभा लावून वेगवेगळ्या प्रक्षेत्रावर आपण सभेचे आयोजन करतो आणि त्यामध्ये प्रयोगशील शेतकरीच्या बांधावर आपण सभेचे आयोजन करून त्या माध्यमात शेतकरी बांधवांना सं संघटित करण्याचं काम व विद्यापीठाचं विकसित तंत्रज्ञान पोहोचवण्याचं काम ह्या शेतकरी शास्त्रज्ञाच्या माध्यमातून करत आहोत. याचा या अनुषंगाने आपण आज जे मनोगत ऐकणार आहेत मान माननीय श्री जगदीशभाऊ चव्हाण यांचं आज आपण त्यांच्याच तोंडातून आपण त्यांना येणारे व आर्थिक उत्पादन कशा प्रकारे मा घेतलेला आणि वेळोवेळी आपल्या येणाऱ्या अडचणीवर मात करून आज ते उद्यान पंडित कशा प्रकारे झाले आणि इतर शेतकरी बांधवांना कशा प्रकारे प्रेरित करत आहेत, आजच्या या यशोगाथाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांना पारंपरिक शेती पद्धतीला पर्यायी पीक व्यवस्थापन म्हणून शेतकरी बांधवांनी ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्थापन आहे त्यांनी नक्कीच फळबाग आणि ऊस या पिकाकडे वळावे. विशेषतः फळबागेमध्ये केळी पीक आपणाला अधिक प्रमाणात उत्पादन देते, याची एक पावती म्हणून आपण आज जगदीशभाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून आपण त्यांची यशोगाथा कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून ऐकवणार आहोत. परंतु मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण पारंपरिक शेती पद्धतीमध्ये नगदी पैसे देणारे पिकाकडे वळणे गरजेचं आहे, कारण सध्या वातावरणामध्ये बदलते वातावरणामध्ये आपणाला पारंपरिक शेती पद्धतीमध्ये शेतकरी हा आपला पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन न येत असल्यामुळं नाराज होत आहे. त्याकरिता आपण नगदी पीक म्हणजे केळी पीक तसंच ऊस या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. परंतु यासाठी शेतकरी बांधवांकडे पाण्याची स्रोत असणे गरजेचं आहे. अशा शेतकरी बांधवांनी नगदी पिकाकडे वळणे गरजेचं आहे. पर्यायी पीक व्यवस्थापनामध्ये शेतकरी बांधवांनी आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार पीक पद्धतीची निवड करून आपण कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात येऊन एक वेगवेगळे शेतीला पूरक व्यवसायसुद्धा निवडणं गरजेचं आहे, कारण कृषी विज्ञान केंद्राचा मुख्य हेतू हाच आहे की शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे आणि शेतीपूरक व्यवसायाची आर्थिक निर्मिती कशा प्रकारे त्यांना मिळायचं आहे त्याकरितासुद्धा मार्गदर्शन करणं हा कृषी विज्ञान केंद्राची मुख्य भूमिका आहे. त्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या न जवळच्या कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात येऊन वेळोवेळी शेतीपूरक आणि शेतीशी निगडीत मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी जगदीश हरिदास चव्हाण, राहणार गाजीपूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी पहिले पारंपरिक शेती करायचो आणि सन दोन हजार अठरामध्ये मी पूर्ण शेती आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पूर्ण फळपीक आणि ऊस लागवड करत आहो. तरी आम्हाला कृषी विज्ञान केंद्राचं यवतमाळ येथील कृषी विज्ञान केंद्र श्रीमान आपले ढोलेसाहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला बरंच काही शेतीचं नवीन नवीन तंत्रज्ञान आणि नवीन नवीन माहिती मिळत गेली आणि आम्ही प्रवृत्त झालो. आणि आम्हाला आमच्या शेतावर कोणते कीड रोग आलं तर काही आलं तर आम्ही आम्हाला आमचं ते जवळपास फोन जरी केला तरी ते औषधी सांगून आम्हाला त्यांचं मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं मिळालं. तसंच आपल्या कृषी विभागामार्फत आत्मा अंतर्गत राज्याबाहेर आम्ही दौरे केले, अभ्यास दौरे कृषीचे, आणि तिथून आम्हाला एक प्रेरणा मिळाली. छत्तीसगडमध्ये रायपूर म्हणून आहे, तिथे आम्ही अशीच केळीची शेती बघायला गेलो होतो आणि तिथून आम्हाला प्रेरणा मिळाली. आणि मी दोन हजार अठरापासून केळी लावणं चालू केली आणि एका एकरामध्ये जवळपास सतराशे पन्नास झाडं बसतात आणि एक रोप जवळपास केळीचं सोळा ते सतरा रुपयापर्यंत आपल्याला पोच देतात. आणि ह्या रोप औरंगाबाद येथून अजित जी नाईन या कंपनीनं हे रोप इथे जागेवर पाठवतात.
आणि जवळपास दोन सव्वा दोन एकरामध्ये मी तीन हजार पाचशे झाडं लावलेले आहे आणि मला जवळपास या बागेचा खर्च दीड लाख रुपये खर्च आलेला आहे आणि अपेक्षित उत्पन्न मला येणारं सहा लाख रुपये आहे, सहा सव्वा लाखापर्यंत, आणि समाधानकारक आहे. आणि असंच शेतकऱ्यांनी असंच माझ्या श शेतात येऊ येऊ सगळे आपले शेतकरी आहे त्यांना बी मी फळबाग लावण्यासाठी प्रवृत्त केलेली आहे आणि बरेचसे शेतकरी माझ्यासोबत जुळलेले आहे आणि बऱ्याच आठ ते दहा शेतकऱ्यांनी परिसरातील गावातील यांनी केळी लावलेली आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही एवढ्या इंटेरियलमध्ये केळी लावून इथे काही फार मोठं मार्केट नाही आहे, तरीसुद्धा या सर्व गोष्टीवर मात करून आम्ही मोठमोठे व्यापारी बोलावून बाहेरचे त्यांना आम्ही हे केळी देतो. जवळपास आम्हाला ते मार्केटच्या भावाप्रमाणे कधी दहा रुपये पंधरा रुपये किलोप्रमाणे असतात, त्याप्रमाणे आम्हाला ते देतात. जे काही बोर्डा बोर्डाचे भाव असतात त्याप्रमाणे आम्हाला ते भाव देतात. हे माझं एकूण क्षेत्र जवळपास सव्वा दोन एकर आहे आणि याच्यासोबत माझा ऊस आहे आणि इकडे सोयाबीन तूर आहे पारंपरिकच, जवळपास सहा एकर क्षेत्रामध्ये सोयाबीन तूर आहे. आता आधुनिक पद्धतीनं जे शेती करून राहिलो आपण ते त्याच्यापेक्षा फार मोठं चांगलं आहे आणि समाधान आहे. थोडंसं आहे ते वातावरणाचा दोष, पण ते त्याला काही आम्ही जुमानत नाही. सगळं आम्ही केळीच्या आमच्या भोवताल भोवताल सगळं गवत लावून आम्ही पूर्ण टेम्परेचर कव्हर करतो आणि या जातीला जवळपास चाळीसच्या वर टेम्परेचर चालत नाही, तरी आम्ही ते टेम्परेचर पूर्ण मेंटेन करतो. खतमारी म्हणजे आता हे काही चार दोन तीन बेसल डोस देतो आम्ही केळीला आणि नंतर समजा एप्रिल आणि जून महिन्यात लागवड असते आणि एप्रिल मार्च महिन्यापासून आम्ही विद्रव्य खतं केळीला देतो. ऊसाचं व्यवस्थापन जे आहे ते आपला जानेवारीमध्ये ऊस लावतो आम्ही. माझा जानेवारीचा प्लॉट आहे ऊसाचा आणि एकरी त्याचा जवळपास वीस हजार वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आहे आणि त्याचं उत्पन्न दीड लाख रुपये येतात आम्हाला. ऊसाला भरपूर पाण्याची आवश्यकता असते, तसंच केळीलासुद्धा ऊसापेक्षा जास्त पाण्याची आवश्यकता असते. फक्त दोन महिने केळीला जास्त पाणी द्यावं लागते.
पाण्याची सोय काय आहे?
इथे माझ्या शेतातनी विहीर आहे आणि इलेक्ट्रिक मोटर पंप. पारंपरिक पिकापेक्षा म्हणजे याच्यातनी जेवढे फळबागेत जेवढे पैसे मिळतात तेवढे पैसे पैसे दुसऱ्या पिकात मिळत नाही. आणि खरंच संपूर्ण माझं सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की या शेतकऱ्यांनी फळपिका पिकाकडे वळलं पाहिजे आणि खरी समृद्धी या फळपिकामध्येच आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे, खेती भी तो लक्ष्मी है जिससे जीवन की हामी है, वे ही बहादुर कहलाते हैं जो अपने बल पर है होते. आणि आमच्या गावात पहिले काही रस्ते पान शेतातलं यायला रस्ते नव्हते. आम्ही लोक वर्ग वर्गणी करून लोकसमूहातून आम्ही पाच किलोमीटरचे रस्ते बनवले. त्याच्यानंतर आम्ही हे सगळं शेतामध्ये फळपिकं लावण्यास सुरुवात केली. आणि तसं आमचं गावाच एवढं प्रोग्रेसिव्ह आहे की नवीन नवीन तंत्रज्ञान आमच्या गावातनी सगळे शेतकरी लोक तंत्रज्ञानानुसार शेती करतात. सर्वच पीक आहे आमच्या गावामध्ये. केळी आहे, हळद आहे, ऊस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर एवढा एवढा तीळ असतो आमच्या गावातनी, आपलाही असतो. एकदम कमी दिवसाचं पीक आहे तो, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी दिवसाचं पीक आहे आणि चांगले पैसे देऊन जाते. एकरी पाच क्विंटल तीळ पिकतो. त्याची सुरुवात आमच्याच गावातून झाली, गाजीपूरमधून. आणि पूर्ण असं जिल्हाभर पूर्ण यावर्षी तर एवढी लागवड झाली तिळाची की पूर्ण शेतकरी पूर्ण तिळमय जिल्हा झाला आपला. हां, आम्ही सुरुवातीला पूर्ण शेणखत शेतामध्ये टाकतो. जवळपास एका एकरामध्ये आम्ही जवळपास दहा ते बारा ट्रॉल्या शेणखत टाकतो. त्याच्यानंतर दुसरं शेणखताशिवाय पर्याय नाही. शेणखत म्हणजे सेंद्रिय. कृषी विज्ञान केंद्राचं एवढं विशेष मार्गदर्शन की ते नेहमी आता आता मला त्यांनी कृषी विज्ञान केंद्राचं कृषी शास्त्रज्ञ मंच आहे, त्यांचंसुद्धा मला अध्यक्ष केलेलं आहे. आणि एवढं त्याचं मार्गदर्शन मिळतात की आमचे नेहमी महिन्याच्या महिन्या किंवा महिन्या दोन महिन्यातून मिटिंगा होतात. सगळ्या शेतकऱ्यांना कृषी विज्ञानामार्फत मार्गदर्शन मिळतात आणि सगळे जवळपास शंभर दीडशे शेतकरी त्या प्रोग्रामला हजर राहतात मिटिंगला आणि चांगलं मार्गदर्शन करतात. नवीन नवीन आता ड्रोन कॅमेरा, ड्रोन फवारणी यंत्राचा प्रयोग आपल्या शेतामध्ये केला होता. त्यावेळेस आपले यावेळेस अमोलजी येडके जिल्हाधिकारी आपल्या शेताला भेट देऊन गेले आणि त्यावेळेस त्या ड्रोनची इथं प्रात्यक्षिक झाली व आणि हीच आधुनिक शेती शे करत करत मला सन दोन हजार एकोणीसचा उद्यान पंडित हा पुरस्कार मला देण्यात आला राज्य शासनातर्फे.